महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील मतदानासंदर्भात निराधार आरोप करून काँग्रेस नेते राहुल गांधी भ्रम पसरवत आहेत, असा आरोप भाजपाचे प्रवक्ते गौरव भाटिया यांनी केला आहे. ज्या CSDS संस्थेच्या आकडेवारीचा आधार घेऊन मतदारांच्या संख्येवरून राहुल गांधी आरोप करत आहेत, त्या CSDSचे समन्वयक संजय कुमार यांनी या आकडेवारी संदर्भातील ट्विट डिलीट करत माफी मागितली आहे. त्यामुळे चुकीच्या आकडेवारीवरून आरोप करणारे राहुल गांधी यांनी देशाची माफी मागावी, अशी मागणी भाटिया यांनी केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं काल महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत बोगस मतदानाचा आरोप करणारी याचिका फेटाळून लावली. बोगस मतदान झाल्याचं सिद्ध करणारे कोणतेही ठोस पुरावे नाहीत, हा कायदेशीर प्रक्रियेचा गैरवापर आहे, असं न्यायालयानं नमूद केलं आहे. याकडे भाटिया यांनी लक्ष वेधलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील राहुल गांधी यांच्यावर टीका केली आहे. CSDSच्या आकडेवारीचा आधार घेऊन राहुल गांधी निवडणूक आयोगावर आरोप करत होते. त्या आधारे निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं. आता मात्र त्यांचा हा आधारच खोटा ठरला असल्यानं राहुल गांधी यांनी माफी मागावी, असं फडणवीस म्हणाले. देशातल्या बिहार, ओदिशा, छत्तीसगड आणि पश्चिम बंगाल या राज्यात